हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. मला उपवासाची शेंगदाण्याची पिठलं तयार करायचं आहे. बघा, त्याच्यासाठी मी शेंगदाणे 2 तास भिजू घातलेला आहे. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयाला. मग आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण ही बारीक पेस्ट करून घेऊ. बघा, असं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आपण कसं बेसन पिठाचं असं पाणी घालून सनी पेस्ट बनवतो, तसं आपल्याला शेंगदाण्याचं पेस्ट बनवायचं आहे. बघा, आता आपल्याला कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. तेल तापल्यावर थोडीशी जिरे टाकायचे आहे. तर आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे, उपवासाचं लाल तिखट. बघा, आता आपण ह्याच्यामध्ये पेस्ट घालून घेऊ. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घालून घेऊ आपण. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपल्याला हे चांगलं तेल सुटजेकोना शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर आपल्याला चांगलं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बघा, असं तरी आल्यावर आपलं पिठलं शिजलेलं आहे म्हणून कळतं आपल्याला. मस्त आपलं पिठल्याला कशी मस्त तरी आलेली आहे बघा. चला, आता आपण गॅस बंद करून घेऊ. बघू शकता किती मस्त झालेली आहे.
बघा आता आपल्याला भगर शाबू घालून आणलेलं वरईचं पीठ तर आपल्याला भाकरी टाकायचे आहेत. तुम्हाला लागतं इतकं घेऊ शकता. थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यात. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा असं घटसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पिठाचा गोळा घेऊन तर आपल्याला भाकर टाकायची आहे. थोडंसं पीठ खाली घालू. बघा असं थापून घेऊ आपण. बघा किती मस्त पातळ होतात भाकरी आपले. आता आपण ह्याला तव्यावर घालून घेऊ. तर आपल्याला ह्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जशी आपण ज्वारीची भाकरीला पाणी लावतो तसं ह्याला पण आता आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे चांगलं. तर आपल्याला दोन्हीकडून चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपलं उपवासाचं पिठलं तयार झालेलं आहे. ना आपण वरईच्या भाकरीसोबत खाऊ शकता उपवास सोडताना. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.